श्री स्वामी समर्थ. नमस्कार, सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या श्री स्वामी समर्थ ज्योतिष कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आपण जाणून घेऊयात आजच्या दिवसाचे पंचांग. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. आज दिनांक 26 जुलै 2025 शनिवार, श्रावण शुक्ल द्वितीया, रात्री 10 वाजून 42 मिनिटांपर्यंत. आश्लेषा नक्षत्र दुपारी 3 वाजून 52 मिनिटांपर्यंत, त्यानंतर मघा नक्षत्र असेल. व्यतिपात योग पहाटे 4 वाजून 6 मिनिटांपर्यंत असेल. बालवकरण सकाळी 10 वाजून 58 मिनिटांपर्यंत असून त्यानंतर कौलवकरण असेल. आजची चंद्ररास कर्क दुपारी 3 वाजून 52 मिनिटांपर्यंत असेल, त्यानंतर सिंहरास असेल. व्यतिपात वर्ज्य असल्याने दिवस शुभ नाही. राहूचा अशुभ काळ सकाळी 9 ते 10:30. दिलेली माहिती आवडल्यास कृपया मित्रांनो माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्याला आणखी काही माहिती हवी असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.